चिंध्रण, म्हाळुंगी आणि कानपोली या गावातील ग्रामस्थ व स्वाभिमानी शेतकरी संघटनांच्या वतीने एमआयडीसीच्या अन्यायकारक धोरणांविरोधात गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. या लढ्यात उपोषणकर्त्या शेतकरी व प्रकल्पग्रस्तांना पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे नेते आमदार रोहित पवार यांनी गुरुवारी प्रत्यक्ष उपोषणस्थळी जाऊन त्यांची भेट घेतली आणि आपला ठाम पाठिंबा जाहीर केला. शासनाने जमीन संपादन, मोबदला, पुनर्वसन आणि रोजगार वाटप आदींसंदर्भात शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायकारक कारभाराला जोरदार विरोध करत रोहित पवार यांनी प्रशासनाच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
खरं तर आंदोलनाची वेळ यायला नको पाहिजे होती. कुठंतरी MIDC प्रांत अधिकारी आणि लोकांमध्ये संवादाचा अभाव इथं दिसतोय. कागदामध्ये सरळ सरळ शेतकऱ्याला काय पद्धतीचा विकसित प्लॉट हा दिला गेला पाहिजे असं स्पेसिफिकली लिहिलेलं आहे आणि असं लिहिलं असताना सुद्धा जर त्यांना या शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर हे योग्य नाही. त्यामुळे कागदावर जे काय लिहिलेलं आहे त्या पद्धतीने त्यांना न्याय देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं जी घरं आहेत, गोठे आहेत, झाडं आहेत, विहिरी आहेत, ह्या ज्या बाधित होतात त्याला अतिरिक्त पैसे हे द्यावेच लागतात. म्हणजे जमिनीला एक भाव तुम्ही जर काढला असेल तो भाव फक्त जमिनीचा असतो, पण वर ज्या काय गोष्टी असतात त्याला वेगळा रेट हा MIDCकडनं दिला जातो, नाहीतर प्रशासनाकडनं दिला जातो. पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तो दिला गेला नाही, नाहीतर त्याच्या बाबतीतली चर्चा होत नाही. ती चर्चा झाली पाहिजे आणि त्यांना त्या बाबतीत न्यायसुद्धा मिळाला पाहिजे. तिसरा जो मुद्दा आहे की तुम्ही शेतकऱ्याकडनं जमीन 4.5 लाख रुपये गुंठ्याला घेता आणि पुढे विकत असताना तुम्ही 3 ते 4 पट विकत असाल तर मग सरकारी एजन्सी MIDC सारखी त्याच्यावर नफा का करते असं शेतकऱ्यांचं मत आहे. मग त्यामुळेच त्यांना अतिरिक्त भाव हा त्यांच्या जमिनीचा मिळावा अशी त्यांची अजून एक मागणी आहे. ह्यांची भूसंपादन होण्यापूर्वीच काही कॉन्ट्रॅक्टर इथं काम करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यात ज्या शेतीचं भूसंपादन झालं नाही या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे त्या शेतीचं जे नुकसान झाले त्याचा मोबदला हा मिळाला पाहिजे असं लोकांचं मत आहे. आणि ह्या सगळ्या विषयासाठी इथं काही शेतकरी उपोषण करत आहे, गेल्या 5 दिवसात उपोषण करत आहे. सहसा कुणीही उपोषणाला बसलं तर प्रांत अधिकारी, प्रशासकीय अधिकारी इथे येऊन त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. पण दुर्दैव असं गेल्या 5 दिवसामध्ये न आमदार न अधिकारी कुणीही यांना भेटण्यासाठी आलेलं नाही. मग आम्ही काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, आम्ही RDCंशी बोललो, कलेक्टरांशी आम्ही बोललो, त्यांचा फोन लागत नव्हता. MIDCच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो. उद्या आम्ही येऊ, आम्ही यांच्याशी चर्चा करू आणि मेजॉरिटी विषयासाठी, बहुतांश विषयासाठी आम्ही न्याय देऊ, सकारात्मक राहू अशी भूमिका या अधिकाऱ्यांनी घेतली. उद्यापर्यंत हे शेतकरी वाट बघतील. खरं तर आजच त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही हे उपोषण मागे घ्या, पण ते काय त्या बाबतीत ऐकत नाहीत. काही महिलासुद्धा म्हणतात उद्यापासून आम्ही पाण्यामध्ये तिथं जलसमाधीसारखं तिथं काहीतरी करणार आहोत. त्यांनासुद्धा विनंती केली की अधिकाऱ्यांना थोडासा वेळ देऊ आणि अधिकाऱ्यांनी उद्या नाही दिला नाही तर मग त्यानंतर जी भूमिका तुम्ही घ्याल त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल.
नेमकं काय कारण आहे जमीन घेण्यामागे?
तर इथं कुठंतरी एक प्रोजेक्ट त्यांना करायचा आणि MIDC जमीन घेत राहते. शेतकऱ्याचा MIDCला कुठेही विरोध नाही, पण शेतकऱ्यांचं मत आहे आमच्या सोन्यासारख्या जमिनीला सोन्यासारखा भाव तुम्ही द्या. सोन्यासारख्या जमिनीला तुम्ही पितळासारखा भाव देणार असाल तर हे आम्हाला चालणार नाही. त्यामुळे जिथं कुठे MIDC होत असेल कधीही भूमिपुत्र त्याचा विरोध करत नाहीत, हेही लोक विरोध करत नाहीत, पण मोबदला चांगला मिळाला पाहिजे एवढीच या लोकांची तिथं मागणी आहे. आणि जेव्हा MIDC इथं येईल, प्रोजेक्ट इथं येतील, हे जे युवा इथं मोठ्या संख्येने उभे आहेत त्यांनासुद्धा तिथं कामात प्राधान्य दिलं गेलं पाहिजे अशी सुद्धा या लोकांची मागणी आणि आमचीसुद्धा मागणीला पाठिंबा आहे.